रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी. माऊली, आज संत तुकोबारायाचा एक अभंग आपल्याला पाहायचा आहे. अभंग असा आहे पहा. त्याग तरी ऐसा करा Ahankara Davadave, मग जैसा तैसा राहे काव्य पाहे उरले ते. अंतरीचे विषम जळ येऊ पुढे न द्यावे, तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. असा संत तुकोबारायांचा अभंग आहे. या अभंगामध्ये महाराज काय म्हणतात पहा. त्याग तरी ऐसा करा Ahankara Davadave. दवडावे म्हणजे पिटाळून लावायचं. कोणाला? अहंकाराला. कशाचा त्याग करायचा? अहंकाराचा त्याग करायचा. अहंकार सोडून द्यायचा. आता अहंकार, अहंकार म्हणजे इगो, मीपणा, स्वचा अभिमान, तो अहंकार. अर्थात अहंकार जर संतुलित असेल तर अहंकाराचे फायदे सुद्धा आहेत, पण तो संतुलित पाहिजे. महाराजांना ज्या अहंकाराबद्दल बोलायचं आहे तो असंतुलित अहंकार, मीपणा, गर्विष्ठपणा, तो अहंकार, याबद्दल महाराजांना म्हणायचं आहे. तेव्हा अहंकार जर असेल तर त्यामुळे काय होते? आपली आत्मविश्वासाची जी पातळी आहे ही दृढ राहते. त्याचबरोबर अहंकार हा एक व्यक्तिमत्वाचा भाग असतो माऊली, जो आपल्याला स्थिर राहण्यासाठी, योग्य निर्णय घेण्यासाठी मदत करत असतो. म्हणजे अहंकार जो आहे तो संतुलित असेल तर हा असा आहे, योग्य कृती सुद्धा त्यामुळे घडून येते. परंतु जेव्हा अहंकार वाढत जातो, गर्व वाढत जातो, तेव्हा मात्र त्याचे दुष्परिणाम होतात. काय होते अहंकारामुळे? अहंकारामुळे राग वाढतो, भीती वाढते, तसंच आध्यात्मिक आणि सामाजिक प्रगती सुद्धा त्या व्यक्तीची खुंटते. आध्यात्मिक प्रगतीला अहंकार हा सर्वात मोठा अडथळा आहे माऊली, सर्वात मोठा अडथळा. म्हणून अहंकार कशाचाही असू नये असं तुकाराम महाराज म्हणतात. अहंकाराला दौडावं म्हणजे पिटाळून लावावं, अहंकाराचा त्याग करावा. आता हा अहंकार जो आहे, हा अहंकार म्हणजे नेमका कोणता म्हणायचा महाराजांना? मी म्हणतो ते खरं, मीपणाचा गर्व, त्यानंतर स्वतःलाच इतरांपेक्षा श्रेष्ठ समजण्याची जी भावना आहे, इतर सर्व हलकट आहेत, तुच्छ आहेत असं समजायचं आणि स्वतःला खूप श्रेष्ठ समजायचं, वरच्या लेवलला समजायचं, तो अहंकार, ती घमेंड, हा सोडा असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि अहंकारामुळे काय होते तर राग वाढते, भीती वाढते. आता राग कसा का वाढतो तर या इगोला मामूली जरी ठेच झाली, अगदी सहजपणे जरी कोणी बोललं तरी हा आपला अपमान समजून घेतो आणि अस्वस्थ राहतो. म्हणजे अस्वस्थता वाढते. अस्वस्थता वाढली, राग वाढतो, त्याचं ब्लड प्रेशर पुढे चालून वाढू शकते. हे अहंकाराचे दुष्परिणाम आहेत. मीपणाचा गर्व हा निश्चितच खोटा अभिमान असतो, खोटा गर्व असतो, ज्यामुळे मानसिक शांती मिळत नाही, व्यक्तिगत विकासामध्ये सुद्धा अडथळा निर्माण होतो, सहानुभूती, विनम्रता ही राहत नाही. आणि अहंकाराचा जर त्याग केला तर काय होते? मानसिक शांतता मिळते, व्यक्तिगत विकास होतो, स्वतःचा विकास करण्यास मदत होते. त्यानंतर सहानुभूतीपूर्ण वागणूक आपली इतरांशी होते, आपोआपच वागणूक सुधारते समाजामध्ये. त्याचबरोबर विनम्रता वाढते आणि विनम्रता वाढली की शिकण्याची जी प्रवृत्ती आहे, काही नवीन ग्रहण करण्याची जी क्षमता आहे, ती क्षमता सुद्धा वाढते माऊली, ती क्षमता सुद्धा वाढते. एखादा दुकानदार जर अहंकारी असेल आणि ग्राहक मामूली जरी त्याच्याशी काही चौकशी केली आणि तो जर रागवून बोलत असेल, त्याला राग येत असेल उद्धटपणानं, ग्राहक डबल त्या दुकानवर जाईल का? नाही जाणार परत. म्हणजे व्यवहारामध्ये अडथळा आला, व्यवसायामध्ये अडथळा आला. त्या अहंकार हा बुडवू शकतो, आध्यात्मिकदृष्ट्या तर बुडवतोच. मन स्वस्थ राहत नाही म्हणजे ईश्वर चिंतनाकडे जाऊ शकत नाही, तो एकाग्र मन करू शकत नाही, व्यवसाय सुद्धा नीट करू शकत नाही. आणि अहंकारी माणूस अगदी जवळच्या लोकांना सुद्धा तुच्छ लेखतो आणि पुढे पुढे त्याला मानसिक विकार सुद्धा होऊ शकतो. कोणता? सतत दुसऱ्याच्या चुका शोधायच्या, सतत. कोणी कितीही चांगलं करू द्या, कितीही चांगलं काम करू द्या, कितीही चांगलं कार्य करू द्या, हा नेमकं काय शोधेल त्यामध्ये? त्यामध्ये चूक कोणती आहे? अगदी क्षुल्लक चूक असली तरी सुद्धा त्या चुकीचं तो भांडवल करेल आणि तो कसा चुकीचा आहे आणि मी कसा बरोबर आहे, काही गरज नसते, याचा संबंधही नसतो त्या गोष्टीशी, तरी ह्या त्याच्या चुका शोधतो, प्रत्येकाच्या चुका शोधायला लागतो आणि ते त्याला सवय लागते. मानसिक आरोग्य त्याचं बिघडते हळूहळू.
मानसिक स्वास्थ्य बिघडते, तो स्वस्थ राहू शकत नाही. काही लोक अगदी थोड्याशा अपमानानं इतके अस्वस्थ होतात, इतके अस्वस्थ होतात की ते 2-2 3-3 दिवस झोपू शकत नाहीत माऊली. त्यानं मला असं म्हटलं, अरे त्यानं असं म्हटलं सोडून द्या, आपली झोप कशाला खराब करायची? आपली झोप नाही खराब करायची. झोप समोरच्याची खराब झाली तर चालेल एक वेळ, परंतु तुमची झोप कशाला खराब करता? त्यानं तसं म्हटलं, त्याला पश्चाताप वाटला पाहिजे की हा माणूस चांगला आणि आपण याला असं बोललो, हे चुकलं. तेव्हा हा जो अहंकार आहे, मीपणा, मी म्हणेल ते खरं आणि मी सर्वात मोठा, मीच सर्वश्रेष्ठ, माझ्या इतकं कोणालाच काही समजत नाही, सर्व क्षेत्रातलं समजते या लोकांना, कोणत्याही क्षेत्रामध्ये. वास्तविक सर्व क्षेत्रातलं कोणाला समजू शकते का माऊली? नाही समजू शकत. परंतु अहंकारी व्यक्ती मात्र त्याला प्रत्येक गोष्टीचं ज्ञान आहे असं भासवतो, असं त्याला वाटते, भासवतोपेक्षा त्याला असं वाटते की आपल्याला प्रत्येक गोष्ट समजते आणि मग त्याच्या ठिकाणी गर्व निर्माण होतो, गर्व, आणि मग तो कोणतंच कार्य व्यवस्थित पुढे चालून करू शकत नाही. नातेसंबंध खराब होतात आणि जवळचे मित्रसुद्धा त्याच्यापासून दूर जाऊ शकतात, जवळचे नातेवाईक त्याच्यापासून दूर जाऊ शकतात. परंतु कधीकधी तो खूप मोठा असतो, त्यामुळे मग काय करतात नातेवाईक, त्यांना सोडून जाताच येत नाही, ते राहतात, परंतु मनामध्ये मात्र म्हणतात की हा किती गर्विष्ठ माणूस आहे, परंतु याला ऐकावंच लागते कारण याच्या हाती सर्व आहे. हे असं असते माऊली. मनापासून आवडला पाहिजे तो माणूस, आणि अहंकार जर नसेल तर तो माणूस मनापासून आवडतो. अहंकारी नको. अहंकार असावा परंतु कसा? योग्य मार्गानं, संतुलित, स्थिर निर्णय त्याला घेता आला पाहिजे, निर्णयावर ठाम राहता आला पाहिजे. परंतु मी म्हणेल तेच खरं जर असेल तर तो अहंकार झाला, गर्व झाला. लवचिकपणा असला पाहिजे, म्हणजे बदल करण्याची क्षमता असली पाहिजे. कोणा जर सांगितलं आणि ते जर योग्य असेल तर ते आपल्याला पटलं पाहिजे. गर्विष्ठपणामुळे कोणाचंच ऐकून घ्यायचं नाही, मी म्हणेल तेच खरं जर म्हटलं तर त्यामुळे आपली फसगत होऊ शकते माऊली, आपली चूक होऊ शकते. म्हणून अहंकार हा त्याग करा असं तुकाराम महाराज म्हणतात. आणि आध्यात्मिक मार्ग जर निवडायचा असेल तर त्यासाठी सुद्धा अहंकाराचा त्याग हा करावाच लागेल. आणि एक वेळा तुम्ही अहंकाराचा त्याग केला की मग दुसऱ्या चरणामध्ये सांगतात महाराज, मग म्हणे जैसा तैसा राहे, काव्य पाहे उरले ते. मग म्हणे जैसा तैसा राहे, मग जैसा तैसा राहे. मग कसा राहे? जैसा तैसा राहे. काव्य पाहे उरले ते. मग जसा आहेस तसा राहा. अहंकार सोडला एक वेळा की जसा आहेस तसा राहा आणि मग किती सकारात्मक बदल आयुष्यामध्ये होतात, किती चांगलं आणि शांततामय आपलं जीवन होते, हे तटस्थ वृत्तीनं पहा. ते काव्य बनते, जीवन हे काव्य बनते, आनंदमय बनते. हे तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे. जे काय सोडा पण अहंकार सोडा तरच जीवन काव्यमय बनू शकेल. तसं बनणार आहे का? तसं बनणार नाही. तेव्हा हे लक्षात घ्या माऊली, महाराजांना काय म्हणायचं आहे? अहंकार सोडा. एक राजा होता आणि राजाला खूप गर्व होता त्याच्या स्वरूपाचा. राजबिंड व्यक्तिमत्व होतं, उंच पुरा आणि खूप धिप्पाड असा पराक्रमी सैन्यदल होतं. वडिलांकडून राज्य मिळालं. हा स्वतःही पराक्रमी होता, युद्धांमध्ये जिंकायचा. धन द्रव्य, त्यानंतर धान्य, जमीन मोठ्या प्रमाणावर होती, खजिना भरलेला होता आणि दानशूर सुद्धा होता, दान करायचा, परंतु खूप गर्विष्ठ होता. माझ्या एवढा कोणताच दुसरा राजा मोठा नाही असं त्याला नेहमी वाटायचं. गर्वानं मात्र तो फुगून गेला होता. कशाचा गर्व? मी खूप दान करू शकतो, मी खूप दानशूर आहे, हाही गर्व कामाचा नाही. गर्व कशाचाच नाही पाहिजे, अहंकार कशाचाच नको. पुढे जाऊन त्याला हा सुद्धा गर्व होता की माझ्या इतकी धनसंपत्ती कोणाकडेच नाही, माझ्या इतकी जमीन कोणाकडेच नाही. झालं काय, एक दिवस दरबार सुरू असताना एक पंडितजी, एक विद्वान ज्ञानी पुरुष त्या दरबारामध्ये प्रवेश करते झाले आणि ज्ञानी पुरुषांना पाहताच, जे त्या पंडितजींना पाहताच राजानं विचारलं, महाराज आपल्याला मी काय देऊ शकतो, काय हवं ते मागा, तुम्ही म्हणाल ते मी तुम्हाला देऊ शकतो. परंतु हे जे पंडितजी होते हे दान वगैरे घेण्यासाठी आलेच नव्हते, त्यांचा उद्देश वेगळाच होता येण्याचा. तेव्हा पंडितजींना असं म्हणता, म्हणजे पंडितजींना राजानं असं म्हणता बरोबर काय पाहिजे काय वाटेल ते मागा मी द्यायला तयार आहे असं म्हणता बरोबर पंडितजी जोरजोरात हसायला लागले, जोरजोरात हसायला लागले. इकडे राजाचा पारा वाढायला लागला की याच्यात हसण्यासारखं काय, लालबुंद व्हायला लागला राजा. आणि पंडितजी मात्र शांतपणाने त्याला म्हणाले की हे राजन, तुम्ही मला काय देणार आहात? कारण तुमच्याकडे देण्यासाठी, म्हणजे तुम्हाला मला देण्यासाठी तुमच्याकडे काहीही नाही, तुम्ही मला काही देऊ शकत नाही राजा. आता हे ऐकल्यावर राजाला राग येईल की येणार नाही? राजा लाल बुंद झाला आणि असा एवढा रागावला की त्या पंडिताकडे खाऊ का गिळू या नजरेनं पाहायला लागला. सैनिकांना त्याने म्हणजे असं पाहिलं सैनिकांकडे, सैनिकांना समजलं की या पंडिताला आता पकडावं लागते आणि शिक्षा करावं लागते. सैनिक त्या पंडिताकडे जायला लागले आणि त्याला शिक्षा करणार, त्याला मारणार. एवढ्यात सेनापती चाणाक्ष होते. सेनापतींनी सैनिकांना आवरलं आणि पंडितजीला म्हणाले, पंडितजी, आपल्याला काही अजून बोलायचं आहे का पुढे? पंडितजी शांतच होते. हसण्याचा भर ओसरला होता. राजाशी दोन वाक्य बोलले आणि राजाचे सैनिक मध्येच त्यांच्यावर धावून आले. मग या प्रधानजीनं काय केलं, म्हणजे हे जे सेनापती होते यांनी त्यांना आवरलं, सैनिकांना मारू दिलं नाही किंवा अटक वगैरे करू दिली नाही, शिक्षा करू दिली नाही. आणि उलट पंडितजींनाच विचारलं की आपल्याला काही पुढे बोलायचं आहे का? पंडितजी शांतपणे पुढे म्हणाले की पहा, मला अजूनही थोडंसं बोलावंसं वाटते, परंतु हे मध्येच हे लोक आले त्यामुळे मी थांबलो. तेव्हा राजाकडे पाहिलं पंडितजींनी आणि म्हणाले, हे राजन, जरा थंड आणि शांत डोक्याने विचार करा. तुमचा जन्मच मुळी तुमच्या इच्छेने झालेला नाही. तुमचा जन्म तुमच्या इच्छेने झालेला नाही. मग हे रूप, सौंदर्य, पराक्रम हे गुण तुम्हाला कुठून मिळाले? तर तुम्हाला जन्म आईवडिलांनी दिला, त्यांच्याकडूनच अनुवंशिकतेनं हे गुण मिळाले, रूप मिळालं, सौंदर्य मिळालं. त्यानंतर हा पराक्रम जो आहे तो तुमच्या वडिलांकडून तुम्हाला मिळाला. त्यानंतर तुमच्या कोठारामध्ये जे धान्य आहे हे धान्य धरती मातेमधून पिकवलं गेलं, शेतकऱ्यांनी घाम काढला आणि तुमच्या कोठारामध्ये ते जमा केलं. हे प्रजेला देणे आहे, तुमच्या प्रजेसाठी ते धान्य आहे, तुमचं त्यामध्ये काही नाही.
पुढे अजून म्हणतात, ही जमीन जी आहे ही धरती माता आहे, ईश्वराची आहे, सध्या शेतकऱ्यांच्या ताब्यात आहे. तुमचं काय? तुमचं काही नाही. त्यानंतर तुम्हाला जो राजपाट मिळालेला आहे, हे राजवैभव मिळालेलं आहे, हे जे सिंहासन मिळालेलं आहे ते सुद्धा तुमच्या वडिलांकडून मिळालेलं आहे. तुमचे वडील राजा होते, ते तुमच्याकडे चालत आलं वंश परंपरेनं, तुम्ही राजा झाले. तेव्हा आता मला सांगा, तुमच्याजवळ स्वतःचं असं काय प्राण आहेत म्हणाल, माझे मी आहे, माझे प्राण आहेत. मग हे शरीरामधले असलेले प्राण जे आहेत, शरीरामध्ये असलेली जी चेतना जी आहे ती कोणाची आहे? ती पण तुमची नाही, ती ईश्वराची आहे. आणि ती सर्वस्वी ईश्वराच्या हाती आहे, तुमच्या हाती काहीच नाही आहे का? आपल्या हाती काही माऊली चेतना क्षमतेचं नाही, चेतनेचं किंवा या प्राणाचं, जीवाचं आपल्या हाती काही आहे का? नाही. कोणीही असो, किती मोठा असो, आली की जावंच लागते. आत्ता तो बोलत असतो, एक मिनिटा अगोदर लगेच एखादा अपघात होतो आणि होत्याचं नव्हतं होते माऊली. एखादा चालता चालता किंवा एखाद्या गाडीमध्ये बसलेला असतो. मी पाहिलं मागं बसमध्ये प्रवास करत होतो, एक प्रवासी बसमध्ये होता, चांगला तरणाटा, जास्तीत जास्त 45-50 वयाचा असेल. अचानक असा ताठ झाला बसल्या बसल्या आणि त्याला अटॅक आला माऊली. लोकांनी म्हटलं कोणी डॉक्टर आहे का? डॉक्टर होते योगायोगाने त्या बसमध्ये, त्यांनी त्यांना पंपिंग वगैरे केली, पण काही उपयोग झाला नाही. अगदी 2 मिनिटाच्या आत त्या माणसाचा खेळ संपला, प्राण निघून गेले. त्याचा काहीच भरोसा नाही. तो कोणाच्या हाती आहे? मृत्यू हे अटळ सत्य आहे. सर्वात मोठं सत्य जर कोणतं असेल जीवनाचं तर मृत्यू. आणि तो कधी येईल हे आपल्याला माहीत नाही, कुठे येईल हे माहीत नसते. जिथे यायचा तिथेच येतो, जिथे यायचा तिथेच येतो. म्हणजे हा जो प्राण आहे हा प्राण आपला नाही, हा ईश्वराचा आहे, विधात्याचा आहे. तेवढं आपल्या कोणाच्याच हातात नाही. अमर होण्यासाठी काही लोकांनी प्रयत्न केले, खूप प्रयत्न करतो आपण अमर होण्यासाठी. अमर होण्यासाठी म्हणजे नेहमीसाठी जिवंत राहावं यासाठी सर्व प्रकारचे प्रयत्न केले जातात. मायकल जॅक्सननं किती डॉक्टर ठेवले होते आजूबाजूला तुम्हाला माहिती आहे. त्याला अमर व्हायचं होतं, शक्य झालं का? नाही झालं शक्य.
गेलाच. तेव्हा हे शक्यच नाही. तेव्हा प्राण जे आहेत ते ईश्वराची देण आहे, ईश्वराच्याच हाती आहेत. जेव्हा जायचे तेव्हा गेल्याशिवाय राहत नाहीत. बरोबर योग जुळून येतात आणि जिथे जायला पाहिजे तिथे ते जातात. त्या ठिकाणी निवडलेलं असते असं म्हणू आपण. ते त्या ठिकाणी जाऊन बरोबर निघून जातात. आणि हा जो देह आहे हा देह पंचमहाभूतांनी बनलेला आहे, तो पंचमहाभूतामध्ये विलीन होतो माऊली. तेव्हा राजाला हे सर्व पंडितजींनी सांगितलं आणि म्हणाले, सांग आता, सांगा तुम्ही मला काय देणार आहात? हे जे धन संपत्ती आहे, प्राणही तुझे नाहीत आणि या खजिन्यामध्ये धन आहे ते करानं प्राप्त झालेलं आहे, ते जनतेला देणे आहे, राज्याच्या विकासासाठी वापरायचं आहे, तुझं स्वतःचं काय आहे? काहीच नाही. तेव्हा तुम्ही मला देणार काय? मी काही घेण्यासाठी आलोच नाही, फक्त तुझ्याशी बोलायचं होतं म्हणून आलो होतो. तेव्हा हे राजन, पहा, यावर विचार कर, मला तुझ्याकडून काही अपेक्षा नाही, मला काही तुझ्याकडून नको आहे. एवढं बोलले राजा विचारात पडला आणि हे पंडितजी दरबारातून बाहेर निघून गेले. परंतु राजाचे डोळे मात्र खाडकन उघडले की मी गर्व कशाचा करतो, माझं तर काहीच नाही. आणि मग त्या दिवसापासून राजाचं गर्वहरण झालं, अहंकार निघून गेला. आणि अहंकार निघून गेल्यानंतर तो राजा जो आहे तो आदर्श असा राजा झाला, प्रजाहित दक्ष, अहंकार नसलेला राजा हा झाला. तेव्हा अहंकार हा वाईट आहेच, मीपणा वाईटच आहे, अनेक दोष त्यामुळे निर्माण होतात. म्हणून महाराज म्हणतात की अहंकाराला दवडवा आणि पुढे काय करा, तर अहंकार निघून गेल्यावर तुम्ही जसे आहात तसे राहा, तुम्ही जसे आहात तसे राहा. म्हणजे मग जैसा तैसा राहे, जसे आहात तसे राहा. आणि मग जीवनामध्ये कोणते बदल होतात ते पहा. जीवनामध्ये होणारे जे बदल आहेत, तुमचं जीवन हे काव्यमय होते, आनंदमय होते, हे लक्षात घ्या. हे महाराजांना या ठिकाणी सांगायचं आहे. पुढे महाराज म्हणतात, पहा, अंतरीचे विषम जाळ पुढे येऊ न द्यावे. मनामध्ये जी विषमता असते, श्रेष्ठ कनिष्ठ, उच्च नीच, गरीब श्रीमंत, ही जी विषमता मनामध्ये असते, ही विषमता मनामधली पुढे येऊ देऊ नका.
ही विषमता ठेवू नका. समानतेनं राहा, संतुलन राखा. सर्वांशी वागताना योग्यरीत्या वागा. आपल्याजवळ किती संपत्ती असली तरी त्या संपत्तीचा गर्व धरून विनाकारण आपल्यापेक्षा गरीब लोकांना तुच्छ लेखू नका. हे महाराजांना या ठिकाणी म्हणायचं आहे. आता इथे आध्यात्मिकदृष्ट्या महाराजांना हे म्हणायचं की मनामध्ये जे विषम विचार सुरू असतात, एकमेकाच्या विरुद्ध विचार सुरू असतात, त्यांना पुढे येऊ देऊ नका, त्यांच्यावर नियंत्रण ठेवा, तरच तुमची आध्यात्मिक प्रगती होऊ शकेल, ईश्वराकडे जाण्याचा मार्ग तुम्हाला मिळू शकेल, नामचिंतनामध्ये तुमचं मन एकाग्र होऊ शकेल. हे आध्यात्मिकदृष्ट्या तुकाराम महाराजांना यामधून सांगायचं आहे. पुढे महाराज म्हणतात, तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. तुकाराम महाराज म्हणतात मन कसं पाहिजे? शुद्ध पाहिजे, त्यामध्ये भेसळ नको. हे जे षड्रिपू आहेत, हे षड्रिपू सुद्धा त्यागलेले असले पाहिजे, अहंकार नसावा, मन शुद्ध असलं पाहिजे, समाजाविषयी तळमळ असली पाहिजे. आपल्याकडे जर भरपूर असेल तर त्यामधला निदान 1% वाटा तरी देण्याची गरज असल्यास ते आपल्याला देता आलं पाहिजे. एखाद्याला दुर्धर आजार झालेला आहे आणि त्याला दवाखान्यात जाण्यासाठी मदत करायची आहे, त्याच्याजवळ खरोखर पैसे नाहीत. काही लोक सोंग आणत असतील त्याला देऊ नका. स्वतःचे सांभाळून ठेवायचे आणि दुसऱ्याजवळून काढायचे असे काही लोक असतात. अशा लोकांना उभं करू नका. परंतु ज्याला खरोखर गरज आहे, ज्याला अजिबात आश्रय नाही कोणाचा आणि त्याला दुर्धर आजार झाला असेल तर त्याच्याशी सहानुभूतीने वागा, त्याला औषध, दवाखाना, काय जी मदत लागेल ती करण्याचा प्रयत्न करा यथाशक्ती. हे महाराज म्हणतात या ठिकाणी. आणि मन शुद्ध असलं, अहंकार नसला की आपोआप सहानुभूती निर्माण होते. षड्रिपूचा त्याग केल्यानंतर मग खरोखरची त्यागी वृत्ती आपल्यामध्ये येते आणि आपण योग्य तो निर्णय घेऊ शकतो, परमेश्वराच्या जवळ जाऊ शकतो. कशानं? सत्कृत्य करून. सत्कृत्य करून. जेव्हा तुमच्या घरी एखादं कार्य असते, मंगल कार्य, आणि गावाच्या बाहेर जर एखादा वृद्धाश्रम असेल, अनाथाश्रम असेल आणि आपल्या घरी जर गोडधोड केलेलं असेल तर त्यातले 40-50 लोक जर त्या वृद्धाश्रमामध्ये असतील, अनाथाश्रमामध्ये असतील, तर हे 40-50 लोकांचं अन्न जे आहे ते जास्तीचं तयार करा आणि त्या लोकांना दान करा.
नक्कीच आपल्याला त्या अन्नदानाचं पुण्य मिळाल्याशिवाय राहणार नाही. पोट भरलेल्याला खाऊ घातल्यापेक्षा जो खरोखर उपाशी आहे त्याला जर खाऊ घातलं तर अन्नदानाचं पुण्य होते. तेव्हा हे तुकाराम महाराजांना म्हणायचं आहे, मन शुद्ध करा आणि समाधानी ठेवा. समाधान आवश्यक आहे. जे आहे त्यामध्ये समाधान माना, नाहीतर मग आपल्याकडे जे नाही त्याचाच विचार करायचा आणि त्याचा सतत विचार करायचा, त्यासाठी दुःखी व्हायचा आणि आहे आहे त्याचा आनंद निघून जाईल ना. म्हणून मग आहे त्यामध्ये समाधान माना आणि प्रगती करण्याचा प्रयत्न जरूर करा, परंतु आपल्याकडे नाही त्यासाठी दुःखी होऊ नका, त्याचा विचार करू नका. प्रगती करायचीच, परंतु वृत्ती मात्र कशी पाहिजे? समाधानी वृत्ती पाहिजे, समाधान पाहिजे. आहे त्यामध्ये आनंद शोधायचा अशी वृत्ती आपली असली पाहिजे. तेव्हा हे तुकाराम महाराजांना सांगायचं आहे. तेव्हा माऊली यामध्ये अजूनही बरंच काही सांगता येईल, परंतु खूप वेळ त्यामध्ये आपल्याला लागेल, म्हणून या ठिकाणी आपण परत एकदा अभंग ऐकूया. तेव्हा त्याग तरी ऐसा करा, Ahankara Davadave, मग जैसा तैसा राहे, काव्य पाहे उरले ते, अंतरीचे विषम जाड, येऊ पुढे न द्यावे, तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे, तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. रामकृष्ण हरी माऊली, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण.